सुरुवातीलाच यवतमाळमधल्या ब्याण्णव्या साहित्य संमेलनाची बातमी.
अगदी अगदी यवतमाळमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी राहुल झोरी यांच्याकडे. राहुल, ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अर्थातच सारस्वतांचा हा मेळा यवतमाळमध्ये आता दाखल होतोय.
लागली सारस्वतांच्या मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, इतिहासात पहिल्यांदाच ज्या खास उद्घाटनानं सुरुवात होणार आहे त्या वैशाली येडे देखील या सगळ्या पालखीमध्ये, दिंडीमध्ये सामील झालेल्या आहेत. एक वेगळा हा सगळा सोहळा आज रंगतोय.
हम्म
वैशालीताई, आजचा एक सगळा वेगळा अनुभव काय वाटतंय?
मी आज खूप आनंदी आहे, कारण माझ्यासारख्या बाईला संधी चालून आलेली आहे आणि ते मी व्यक्त नाही करू शकत आहे. आणि खूप म्हणजे कसं वेगळंच वाटून राहिलं आहे, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये मला संधी मिळाली आहे, त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे.
पण एक खूप मोठा संघर्ष होता आणि कुठेतरी याच्यातून प्रवास आला आणि आज थेट एक ऐतिहासिक म्हणजे ब्याण्णव साहित्य संमेलनाच्या इतिहासामध्ये कधीही असा मान कुठल्या अशा महिलेला नाही मिळाला ज्याचा ज्याच्या पतीने आत्महत्या केली. एक मोठा त्रास सहन करावा लागला होता. एकंदरीत भावना काय, कशा पद्धतीने वातावरण आहे, काय वाटतंय?
वातावरण आता मी काही बोलू नाही शकत तेवढी, पण नंतर मी स्टेजवर जे बोलायचं आहे ते बोलणार.
खरं तर हे साहित्य संमेलन केवळ वैशालीताईच नाही तर इतर देखील महिला आहेत आपल्यासोबत.
अगदी राहुल, निश्चित,
यवतमाळच्या प्रथम महिला नगराध्यक्ष देखील आहेत. कांचनताई, काय एकंदरीत तुमच्या सगळ्या प्रवासात आहे आणि कशा पद्धतीने हा सोहळा सगळा रंगतोय?
सोहळा हा अतिशय सुंदर होत आहे. खरं म्हणजे ब्याण्णव मराठी साहित्य संमेलन यवतमाळ नगरीमध्ये होत आहे हे आपल्यासाठी भूषणावह बाब आहे. त्यापेक्षाही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे की एक शेतकरी आत्महत्याग्रस्त पत्नीला उद्घाटकाचा मान मिळत आहे. हे महिला नगराध्यक्ष म्हणून मला खरोखर खूप आनंद होत आहे आणि या सोहळ्याचा आनंद घेत मी आपल्या या ग्रंथाच्या वारीमध्ये सामील आहे आणि शेवटपर्यंत.
सोहळ्याचा आनंद घेत नगराध्यक्ष असतील, हे असतील. लागली सगळ्यात महत्वाची गोष्ट की या साहित्य संमेलनात सुरुवातीला खूप मोठे वाद झाले, चर्चा झाल्या, मात्र आता जी सुरुवात झाली आहे आज सकाळपासून खूप चांगली सुरुवात झाली आहे.
अगदी राहुल, हम्म
मोठ्या संख्येनं महिला आणि महिलांचीच वरचढ, कारण उद्घाटक महिला, प्रथम नगराध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत आणि याचबरोबर मोठ्या संख्येनं महिला सांस्कृतिक आभूषणं परिधान करून सांस्कृतिक वेशांमध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जोरदार अशी साहित्य संमेलनाला सुरुवात होते आहे.
निश्चित, अगदी. अगदी निश्चित राहुल, खरं तर अगदी पारंपरिक वेशात सारेच जण सहभागी झालेले आहेत. एक वेगळा मुद्दा सुद्धा या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतोय राहुल, आणि तो म्हणजे या निमित्तानं आपण आगामी आपल्या या पुढच्या पिढीकरता एक वैचारिक खाद्य देत आहोत साहित्य संमेलनाच्या माध्यमातून, कारण शेतकरी आत्महत्या केलेल्या महिलेच्या हस्ते उद्घाटन होणं ही निश्चितच एक स्वागतार्ह गोष्ट म्हणायला हवी, एक वैचारिक खाद्य तमाम महाराष्ट्राकरता.
लागवी, खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या अगोदर वाद मोठे निर्माण झाले होते त्यानंतर या शेतकरी महिलेला या सगळ्या याचा मान मिळाला. आपल्यासोबत स्वागताध्यक्ष आणि पालकमंत्री मदन येरेवार देखील आहेत. सोहळ्याला सुरुवात झाली आहे. एक पेच जो निर्माण झाला होता उद्घाटन कोणी करायचं तो तुम्ही चांगल्या पद्धतीने सोडवलाय. काय प्रतिक्रिया, कोण आता उद्घाटन करणार?
मी उद्घाटन आता तुम्ही स्वतः दिंडीत आहे, तुम्हाला सर्व उद्घाटक माहित.
पण पण कुठेतरी पेच निर्माण झाला होता, आता तयारीला सुरुवात झाली आहे.
पेस निर्माण झाला, ज्यांनी निर्माण केला त्यांनी सगळ्यांनी मते हा पेस उद्घाटक म्हणून आपल्याला ठरलेला आहे. यवतमाळच्या जिल्ह्याच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या आमच्या रेवणी या उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला येत आहे. आणि उत्साह कसा आहे
पण इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना होतीये. इतिहासात पहिल्यांदाच एका शेतकरीनं आत्महत्या केलेल्या महिलेला हा मिळालाय. काय वाटतंय?
हा त्यांचा झालेला सन्मान हा सर्व मी पुन्हा ज्या जे आयोजक आहे ते अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. युनॅनिमसली त्यांनी सर्वानुमते हा एक अत्यंत चांगला निर्णय घेतला.
चांगला निर्णय घेतलाय, मात्र कुठेतरी जो गोंधळ झाला होता तो निस्तारण्यासाठी देखील या सगळा पेच प्रसंग निर्माण झाला होता आणि तो निवळण्यासाठी मान मिळाला आणि त्यानंतर बऱ्यापैकी हे वातावरण निवळलेलं आहे.
अगदी राहुल, निश्चित वादाची ही किनार आता कुठेतरी धूसर झाल्याचं पाहायला मिळतंय आणि पुढचे तीन दिवस हे वैचारिक खाद्य तमाम महाराष्ट्राला वर्षभराकरता संचित असेल अशी अपेक्षा करायला हरकत नाहीये. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. यवतमाळमध्ये आज सगळ्यांचं लक्ष लागलंय कारण ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झालेली आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, सारस्वतांचा हा मेळा भरलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचा चार वाजता याचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. कसा असेल दिवसभराचा कार्यक्रम, काय माहिती मिळते?
लागवी, अगदी रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत ज्या मोठ्या पद्धतीनं आदिवासी आणि इतर वेगवेगळा समाज देखील या सगळ्या नृत्या या सगळ्या सोहळ्यामध्ये सामील झालेला आहे. सारस्वतांचा मेळा खरं तर आधी वादग्रस्त ठरला, मात्र आता हळूहळू सोहळ्याचं त्याला रूप येते. मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या जाती समुदायातील, धर्मातील आणि आदिवासी देखील या सगळ्या मोठ्या संख्येने यामध्ये सामील झालेले आहेत. कार्यक्रमाचं स्वरूप बघितलं तर चार वाजता उद्घाटन होणार आहे, मात्र त्याआधी अनेक रंगारंग कार्यक्रमाची मेजवानी सारस्वतांसाठी आणि वेगवेगळ्या भागातून आलेल्या रसिकांसाठी आपण बघतोय की हे जे नृत्य आहे पांढरकेवड्या भागातले आदिवासी या सारस्वतांच्या मेळाव्यात साहित्य संमेलनात सामील झालेले आहेत. खरं तर केवळ साहित्यिकच नाही तर अनेक रसिक होते या सगळ्याचा वेगवेगळ्या पद्धतीने लाभ घेत आहेत. मोठ्या संख्येनं आज बघितलं तर यवतमाळ शहरात पूर्णपणे ही जी ग्रंथदिंडी काढण्यात आलेली आहे त्याला देखील यवतमाळकरांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आता जे बघतोय ते हे कोडार जे नृत्य आहे आदिवासी नृत्य खास आवर्जून या साहित्य संमेलनासाठी हे आदिवासी यामध्ये सामील झालेले आहेत. लागवी.
पाहतोय खरं तर या ठिकाणी आदिवासी बांधव जे आहेत ते नृत्य करताना सादर करताना दिसतात. राहुल, सगळ्यात महत्त्वाचा, मुख्यमंत्र्यांनी तर उद्घाटनाप्रसंगी उपस्थित न राहणं पसंत केलेलं आहे. यावेळी व्यासपीठावर ठीक चार वाजता उद्घाटनाप्रसंगी कोण मान्यवर पाहायला मिळतील, काय माहिती मिळते या संदर्भात?
लागवी एकंदरीत तर वादग्रस्त साहित्य संमेलन उद्घाटनाआधीच ठरलं होतं, मात्र या साहित्य संमेलनातनं काढता पाय घेणं मुख्यमंत्र्यांनी योग्य समजलंय. विनोद तावडे मुख्यमंत्र्यांच्या जागी या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. खरं तर हा वाद निवळण्यासाठी, जो वाद झाला होता नयनतारा सहगल यांच्यावरून जो वाद झाला होता तो निवळण्यासाठी साहित्य महामंडळानं जी निवड केलेली आहे त्याचं देखील स्वागत होतंय.
हम्म
वैशाली येडे एक शेतकरीग्रस्त आत्महत्याग्रस्त जी महिला आहे तिच्या हस्ते उद्घाटन होतं, त्यामुळं वाद बऱ्यापैकी निवळलेला आहे.
हम्म
मात्र तरी देखील जुना जो सगळा गोंधळ झाला होता त्याची एक थोडीशी सावट अजूनही या वाद संमेलनावर आहे.
हम्म
मुख्यमंत्र्यांनी येणं टाळलेलं आहे, मात्र विनोद तावडे या ठिकाणी येतील. मात्र एकंदरीत या सगळ्या साहित्य संमेलनात सकाळपासून अतिशय जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय.
निश्चित राहुल, निश्चित निश्चित राहुल, तुझ्या हाती एकूणच या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाची पत्रिका सुद्धा पडली असेल.
वाद बऱ्यापैकी निवळलाय असं म्हणायला हरकत नाही. लागली.
कसं विचाराचं सोनं लुटलं जाणार आहे आगामी तीन दिवसात हे पाहणं सगळ्यात महत्वाचं आहे. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता. आपण पाहतोय पारंपरिक नृत्य केलं जात आहे, फुगडीचा फेर धरला जातोय आणि यवतमाळमध्ये ग्रंथदिंडीनंतर आता खऱ्या अर्थानं साहित्य संमेलनात रंगायला सुरुवात झाली आहे.